मित्रांनो, समोरच बघू शकत आहात आपण महान भारत केसरी हरण्या तसेच दिलदार मनाचा राजा माणूस आपला बबलू शेठ आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला हा शेतकऱ्याचा नाद आपला गावाकडे तर असतोच, पण आज पहिल्यांदा आपल्याला म्हणजे शहरी भागात पण आपल्याला बघायला भेटतंय. आज राखी पौर्णिमा आणि तसेच रक्षाबंधन तसेच नारळी पौर्णिमा आहे. काय बोलताय, आज आपल्याला इथं आपली उपस्थिती पण दाखवली तुम्ही?
पहिल्यांदा मी उत्कर्ष सेवा मंडळ कल्याण यांचे मी आभारी आहे, कारण कुठेशी तरी एक ग्रामीण भागातला मातीचा खेळ हा कुठेतरी शहरी भागात एक कुठेशी तरी दाखवण्याची त्यांनी जी हे दिले, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आज आम्हालाही आनंद झाला की एवढ्या मोठ्या शहरीकरणात भरपूर मोठी मोठी बैल आपली आज इथेशी शहरात आली आणि कुठेशी तरी आपल्या ग्रामीण भागातली लोकांचं शहरीकरण झाल्यामुळं कुठेशी तरी ते लांब नको जायला बैलाच्या म्हणजे नंदीपासून, तर ते कुठेशी तरी शेतकऱ्याचा हा ओळख ही देण्यासाठी आज इथेशी ही सर्व नंदी आलेली आहे.
दादा, संपूर्ण नंदी महाराष्ट्रातले नामवंत असे नंदी आलेले आहेत. कसं वाटतं जेव्हा सगळी नंदी आणि आपले गाडा मालक एकत्र येतात?
नाही, ठीक आहे, आम्ही खेळात खेळ खेळतो तेव्हा एखादी हार जीत असतो, पण आज कुठेशी तरी एका समारंभात आम्ही सहभागी झालो, त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना एकत्र बैलांना बघून आम्हाला आज आनंद वाटतो. नाहीतर आम्ही मैदानात असलो तर ह्याची गाडी मारायची का त्याची गाडी मारायची हे विचार असतात, पण आज आम्ही सन्मानात आहोत, आज आम्हाला आनंद आहे सर्व एकत्र.
दादा, आज रक्षाबंधनचा म्हणजे सण आणि या सणाच्या सुद्धा म्हणजे आता आपण बघा आगरी कोली म्हणजे एक आपण समुद्राशी जोडलेला, त्या कोल्यांची जिंदगी पण आपली संपूर्ण म्हणजे समुद्राशी जोडलेली आहे. काय सांगाल, आज आपला सगळा समाज एकत्र येऊन हा सण आपण साजरा करतोय?
आगरी कोली हा कुठेशी तरी दुभागलेला समाज नाही, एकत्रच आहे.
बरोबर.
तिथं आगरी आहे तिथे कोली आहे, जिथे कोली आहे तिथे आगरी आहे. कुठेशी तरी आज तो कोल्यांचा दर्याला नारळ वाहून जो रोजीरोटीचा व्यवसाय त्यांचा आहे, त्या व्यवसायात आज आगरी सामील झालेला आहे आणि आगरी कोली हा उत्सव उत्कर्ष सेवा मंडळाने चांगल्यापैकी तयार केलेला आहे आणि तो आज कल्याणमध्ये आनंद साजरा.
बरोबर आहे. दादा, शेवटचा प्रश्न, आज काय सल्ला द्याल संपूर्ण ही एकत्र मंडळी आलेली बघून?
मी हीच बोलत की आज सर्व एकत्र येऊन जो आज आगरी कोल्यांना जो मान सन्मान सर्व समाजाचे जे लोक देत आहेत त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि अशीच ही ऊर्जा कायमस्वरूपी चालत राहावी. कारण या वर्षी जर आज समजा ते 10-15 नंदी जर आले असेल तर पुढच्या वर्षी 100चा आकडा 100% कंप्लीट करू.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देईन. हरण्या आपलं नाव करतोय, मुंबईमध्ये नव्हे तर घाटावरती पण तसाच दरार आहे. काय बोलता हरण्याबद्दल, कारण का हा सीझन ना हरण्यासाठी खूपच चांगला होता.
हरण्याचा प्रपंच दाखवतो म्हणून तर त्याला आज मान सन्मान इथपर्यंत येण्याचा भेटला आणि तो त्यांनी हे केला.
दादा थांबवू तिथं, कारण का सगळ्यांचं जल्लोष चालू आहे. धन्यवाद.
ठीक आहे, thank you.